नवीन वर्षाची उभारावी गुढी, मनोमनी ठेवा साखरेची गोडी, तांब्याचा कळस कोरी चक्क साडी, आंब्याची डहाळी आनंदाची गुढी, कडुलिंबाची साथ त्याला फुलांचा गजरा, उत्साहाचा सण होई आनंदात साजरा, बांबूची काठी अन साखरेची गाठी, नववर्षाचा पाडवा भाव हृदयात दाटी, मराठमोळा सण याला नववर्षाचा हर्ष, गुढीपाडव्याला असते आमचे नवीन वर्ष, गुढीपाडव्याला असते आमचे नवीन वर्ष. नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessbyAparna. तर आपण बघा, मी सकाळची रांगोळी वगैरे काढलेली आहे, माझी सगळी तयारी झालेली आहे गुढी उभारण्यासाठी. मी हे पूजेचं ताट तयार करून घेतलेलं आहे, त्यामध्ये नैवेद्य आहेत, फुलं आहेत, हळद कुंकू अक्षदा, तांब्या आहे, कडुलिंबाचा पाला आहे, गुढीसाठी हार आहे आणि सगळं असं माझी तयारी झालेलं आहे. तर आपण पुढे आता पाहतालच देवाची पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. ज्या पद्धतीनं माझ्याकडून देव सेवा करून घेतात त्या पद्धतीनं मी देवाची सेवा करत असते. आणि बघा आज किती सुंदर पूजा झालेली आहे, रांगोळी वगैरे सगळी काही मी काढलेली आहे. आणि ही जी नवीन मी महादेवाची पिंड आणली होती त्याचं मी त्याचा मी व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केलेला आहे की नवीन पिंडीची स्थापना कशी करावी. आपण जर पाहिला नसताल तर आपण चेक करू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सगळं काही बघा किती प्रसन्न वाटत आहे. हे सगळं काही करण्यासाठी मला दोन अडीच तास जवळपास गेले, ते काही मी सगळं आपल्याशी शेअर केले नाही, फक्त मी पूजा आपल्याला दाखवत आहे. अशा पद्धतीनं सगळं काही माझं झालेलं आहे. तर आपल्याला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर मी पहिल्यांदाच गुढी उभा केलेली आहे आणि मी काय केलं आहे, कसं केलं आहे आपल्याशी मी आता शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात पाडवा असे म्हणतात. वर्षातील चार मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असतो. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते आणि त्यामुळे सर्व सृष्टी आनंदित होते. हिरवा रंग, हिरवी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने आपल्या सृष्टीवर उधळत असतो. आणि अशा या प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. मग आपण आपल्या नवीन वर्षाचं स्वागत करायला नको का? आपल्या या नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा व यालाच आपण गुढीपाडवा असे म्हण म्हणतो व ही चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या मूळ शब्दाचा अर्थ आपणास माहीत आहे का? चैत्र हा मूळतः चित्रा या संस्कृत शब्दावरून आलेला शब्द आहे. म्हणजे चित्रा नक्षत्र असते म्हणून याला चैत्र महिना असं नाव पडलेलं आहे. चित्रा नक्षत्रात आलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री पौर्णिमा येते तो चैत्र महिना. म्हणजे चैत्र हा शब्द मूळतः संस्कृतमधून आलेला चित्रा नक्षत्रावरून आलेला हा शब्द आहे. हिंदू संस्कृतीतील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा चार महत्त्वाच्या मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. पण गुढी म्हणजे नेमकं काय? गुढी या शब्दाचा असा अर्थ आहे की गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयध्वज, या दोन शब्दावरून गुढीपाडवा हा शब्द बनलेला आहे. याच दिवशी ब्रह्मदेवाने जगाची उत्पत्ती केली आणि प्रभू रामचंद्रांनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रा रावणाचा वध करून अयोध्या नगरीत प्रवेश केला आणि ज्यावेळी त्यांनी अयोध्या नगरीत प्रवेश केला त्या दिवशी लोकांनी गुढ्या तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला आणि प्रभू रामचंद्रांचं स्वागत केलं. त्यामुळे या गुढीपाडव्याला आपल्याकडे खूप महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाचा पाला आपण खात असतो. कडुलिंबाचा पाला कडू असतो म्हणून त्यासोबत आपण साखर खातो. तर याचाच अर्थ की जीवनामध्ये आलेले कितीही कडू आठवणी किंवा संकटे असतील तर त्याला साखरेची गोडी आपण सोबत देऊन गोड करून आपण कुठलाही प्रसंग हे म्हणजे हे करायचा असतो, सहन करायचा असतो. याचा अर्थ तो होतो. बघा, आपली हिंदू संस्कृती आपल्याला किती काही गोष्टी शिकून जाते. तर अशा पद्धतीनं माझी गुढीची पूजा झालेली आहे. मी गुढीसमोर नैवेद्य दाखवला आहे आणि जे काही साहित्य मी आपल्याला दाखवलं होतं, पैसा, सुपारी, वस्त्र, हार सगळं काही मी गुढीला घातलेलं आहे आणि आता मी गुढीला नैवेद्य दाखवतीये. दिवा लावलेला आहे मी गुढीजवळ आणि जवळपास माझा सगळा स्वयंपाकही झालेला होता. फक्त आता सांबर मला बनवायचं होतं. तर गुढीची मी पूजा केली, म्हणजे सगळं काही मी तयारी करून घेऊनच नंतरच मी गुढी उभारायला आलेली होते. तर आपण बघू शकता किती छान प्रसन्न असं वातावरण वाटतं आणि आपण काहीतरी केलं याचं आपल्याला समाधान वाटतं, किती छान वाटत आहे. तर आता मला सगळ्यात अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. मी सर्व स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता. तर आज मी श्रीखंड बनवलं होतं, तर त्याची रेसिपी मी आता आपल्यासोबत शेअर करते. तर श्रीखंडासाठी ना मी रात्रीच दही विरजन घातलेलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर जो हा पांढरा कपडा आहे ना त्यामध्ये मी ते दही बांधून ठेवलेलं होतं आणि आपण बघू शकता पूर्ण पाणी वगैरे गेलेलं आहे त्या दह्यामधलं आणि घट्ट असा गोळा मला एक मिळालेला आहे. तर त्यामध्ये मी पिठी साखर घालतीये. या चाळणीमध्ये मी तो दह्याचा चक्का घेतलेला आहे आणि पिठी साखर घालतीये मी यामध्ये. खूप घट्ट होतं, खाली पडत नव्हतं चाळणीमधून, म्हणून मी थोडंसं दूध टाकलं आणि मग थोडं सैलसर झालं आणि ते खाली पडलं. तर थोडेसे केसराच्या काड्या मी यामध्ये टाकतीये आणि विलायचीची पावडर टाकतीये आणि अशा पद्धतीनं माझं श्रीखंड तयार झालेलं आहे. पुऱ्या मी मुलांपुरत्याच बनवल्या, म्हणजे बनवणार आहे आणि मी चपात्या वगैरे बनवून ठेवलेल्या आहेत. मी आणि मिस्टर तर पुऱ्या खात नाही, त्यामुळे मी चपात्याच बनवणार आहे. कुकर ठेवलेला आहे, आपण बघू शकता. भाजी पण माझी झालेली आहे. मी रेसिपी वगैरे आपल्यासोबत काहीही शेअर केली नाही, कारण की मला आज गुढीचं महत्त्व आणि सगळं आपल्याला सांगायचं होतं. बऱ्याच जणांना माहिती पण असेल, पण चला म्हणलं सांगावं. आपलं हिंदू वर्षाचं आपलं पहिला दिवस असतो, तर म्हणलं चांगली सुरुवात करावी काहीतरी. हे तर रुटीन तर मी आपल्यासोबत नेहमीच शेअर करत असते, पण आजच्या दिवशी काहीतरी नवीन माहिती आपल्याला द्यावीशी वाटली, त्यामुळे मी आपल्यासोबत शेअर केली. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवतीये. श्रीखंड आणि आमच्याकडे महानैवेद्य असतो, तर तोच मी आता भात, दही आणि साधं वरण अशा पद्धतीने दाखवतीये आणि देवाची आरती करतीये. मुलंही होते, कॅमेऱ्याच्या बॅक साईड होते मुले, मिस्टर मात्र नसतात, त्यांना काम खूप असतं, भरपूर बिझी असतात ते, त्यामुळे मी मुलांना मात्र आज सुट्टी होती. म्हणजे माझ्या मोठ्या मुलाची शाळा चालू आहे, छोट्याला सु सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण आज मोठ्याची पण सुट्टी होती पाडव्यामुळं, त्यामुळे मुलांनी हा सण भरपूर एन्जॉय केला, मला भरपूर मदतही करू लागली आणि खूप छान असं प्रसन्न त्यांना वाटलं. बघा मुलांना किती छान वाटतं, आपण कुठलाही सण साजरा करत असू तेव्हा ते एकदम खुश राहतात. तर नैवेद्य दाखवल्यानंतर मी थोडंसं कंडेन्स्ड मिल्क यामध्ये टाकतेय श्रीखंडामध्ये.
कारण की मला थोडंसं आंबट वाटलं ते, त्यामुळे मी टाकत आहे. आणि फक्त आता मला सांबर बनवायचं होतं तर मी अजिबात कांदा वगैरे लसण वगैरे काहीही वापरत नाही मी सणासुदीच्या स्वयंपाकाला. आपल्याशी मी अगोदर पण बोलली होती. तर बघा साडीमध्ये मला भरपूर म्हणजे सवय नसल्यामुळे थोडा त्रास होत होता, पण म्हटलं अगोदर डाळ सांबर बनवून घ्यावं आणि मगच साडी चेंज करावी. जवळपास माझं सगळं काही काम झालेलं होतं, दोन अडीच दोनचा टायमिंग असेल बघा हे. तर आता सगळं काही काम करून फक्त मला साडी चेंज करायची आहे आणि मला जेवण करायचं आहे. सकाळी ब्रेकफास्ट वगैरे सगळं केला होता, पण आपल्याशी मी काहीही शेअर केलं नाही. मी मगाशी म्हणले त्याप्रमाणे फक्त ड्रमस्टिक टाकलेले आहेत मी सांबरमध्ये. आणि सांबरचा जो काही माझा मसाला आहे ना तो तो एवढा टेस्टी आहे की ते टाकल्यानंतर काहीही टाकण्याची गरज नाही. फक्त चिंच आणि गूळ मी टाकले. जवळपास मला रोजच चिंच आणि गूळ टाकावी लागते. तर आपण बघा मी डाळीला म्हणजे सांबर बनवल्या बनवल्या अगोदर काय केलं, कपडे चेंज केले, कारण की पूजेचं वगैरे नैवेद्याचं सगळं काम माझं झालेलं होतं आणि सकाळपासून मी साडीतच असल्यामुळे उकाडा भयंकर वाढलेला आहे आणि सवय नसल्यामुळे थोडासा मला त्रासच होत होता. साडीची तेवढी सवय नाहीये मला. आपल्याला आहे का नाही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी तर रोज ड्रेस किंवा काय माझे घरचे कपडेच वापरत असते. साडी शक्यतो सणासुदीलाच वापरली जाते माझ्याकडून. भरपूर साड्या असूनही म्हणजे सवय नसल्यामुळे घालणं होत नाही. तर अशा पद्धतीने बघा माझं सगळं झालेलं आहे आणि हातासरशी मला सगळं आवरण्याची सवय आहे, जसं की मी आपल्याला नेहमी सांगते. तर सगळं जे काही माझं तयार केलेला स्वयंपाक होता तो मी खाली ठेवला आणि मला आता गॅस साफ करायचा होता. गॅस पण गॅस साफ करण्याच्या अगोदर मला माठ स्वच्छ धुवायचा होता. माठातलं पाणी संपलेलं होतं. जनरली मी काय करते, रात्री झोपताना स्वच्छ माठ धुवून घेते आणि मग पाणी ओतते, म्हणजे दिवसभर थंड पाणी प्यायला मिळतं. पण रात्री माझं क्लिनिंगचं काम चालू असल्यामुळे मी माठ धुवू शकले नाही. आता मी तो व्हिडिओ आपल्याशी शेअर करीनच. तर आता बघा अशा पद्धतीनं मी वरून गरम पाणी येत होतं तर माठ स्वच्छ धुतला आणि हा जो कापड मी बांधते ना त्यामुळे एकदम माठातलं पाणी थंड होतं. शक्यतो फ्रीजमधलं पाणी आम्ही अवॉइडच करतो. थोडे दिवस सुरुवातीला फ्रीजचं पाणी पिलं, पण आता मी माठ ठेवलेला आहे आणि आता फक्त माठात पाणी ओतायचं आणि गॅस धुवायचं असंच माझं काम राहिलेलं आहे. अशा पद्धतीनं मी गुढी उभारली आणि अशा पद्धतीनं सण गुढीपाडव्याचा साजरा केला. तर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. Thank you for watching. Bye bye.